रेश्मा, काय करती ग? सकाळीपासून तो मोबाईलच बघती. अहो आते बाई, मोबाईल नाही बघायचं तर काय करायचं मग? काही काम धंदा करावा. सकाळीपासून त्या रील्सच बघती, वर खाली वर खाली वर. ते रील्स वाले काय तुला खायला आणून देणार आहेत का? आते बाई, रील्स वाले नसते खायला आणून देत, आपणच करायचं असतं आणि आपणच खायचं असतं. अगं रेश्मा, त्या मोबाईल मधून निघ बाहेर, बाहेर बघ किती जग सुंदर आहे. आते बाई, त्याची पण लिंक पाठवा म्हणजे बघते मी. नाही करायचं, सकाळ झाली की त्या सोफ्या बसायचं, याच्या रील्स बघ, त्याच्या रील्स बघ, त्याचे कपडे बघ, याची साडी बघ. अगं ते सोडून बाकी पण स्वयंपाक धंदे आहेत, स्वयंपाक करा. एक दिवशी म्हणलं स्वयंपाक कर, माझं हेच दुखते, माझं तेच दुखते, आतेबाई हेच दुखते, आतेबाई तेच दुखते. अगं बाई, लोकाच्या पोरी बघ कशा लग्न झाल्यावर स्वयंपाक करतात, पाणी करतात, सगळं करतात, सासूबाईला असं खुर्ची बसवत आणि तू मला सगळं करायला लावती, स्वतः बसती सोफ्यावर त्या रील्स बघत वर खाली वर खाली. त्या रील्स काय तुला जेवायला आणून देणार आहेत होय? असली नसवा बाय सून, गरीब सून असावा. वैताग आणला ह्या सुनानी.